नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या खात्यात अनुदान जमा करण्यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा व्हायला सुरुवात होईल. त्यासाठी सरकारनं 4194 कोटी रुपयांपैकी 2516 कोटी रुपये वाटप करण्यास मंजुरी देखील दिली आहे. तसंच अनुदान देण्यासाठी कृषी सहाय्यकांनी 13 लाख शेतकऱ्यांच्या नोंदी सरकारच्या संकेतस्थळावर पूर्ण केल्या. आता जसजसं शेतकऱ्यांची नोंदणी कृषी सहाय्यक करतील तसं तसं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच कापूस आणि सोयाबीन अनुदान सर्व शेतकऱ्यांना एकदाच मिळणार नाही, तर कृषी सहाय्यक शेतकऱ्यांनी जमा केलेल्या कागदपत्रांवरून सरकारच्या संकेतस्थळावर नोंदणी करतील, त्यानुसार शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, म्हणजे खात्यात अनुदान जमा होणार आहे. आता विशेष म्हणजे सध्या फक्त ई पीक पाहणीच्या यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांचीच नोंदणी होते आहे. म्हणजेच कृषी विभागानं जी यादी गावागावात प्रसिद्ध केली होती आणि या यादीत नाव असलेल्या ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्र कृषी विभागाकडे जमा केली त्याच यादीतील शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. पण ज्या शेतकऱ्यांचं नाव कृषी विभागानं प्रसिद्ध केलेल्या यादीत नाही अशा शेतकऱ्यांची यादी बनवण्याची जबाबदारी कृषी विभागानं महसूल विभागाकडे सोपवली आहे. यादीत नाव नाही पण कापूस आणि सोयाबीन पीक घेतलं होतं अशा शेतकऱ्यांची यादी महसूल विभागानं तयार करून दिली तर या यादीतील शेतकऱ्यांच्या नोंदीही सरकारी संकेतस्थळावर केल्या जातील, म्हणजेच या शेतकऱ्यांनाही अनुदान मिळेल असं कृषी विभागानं राज्य शासनाला कळवलंय. म्हणजेच तुमचं नाव यादीत नसलं तरी तुम्ही महसूल विभागाकडे तक्रार करून यादीत नाव टाकण्याची मागणी करू शकता, त्यानंतर तुम्हाला अनुदान मिळेल असा याचा अर्थ होतो. आता महसूल विभागानं मागील हंगामात पीक पाहणीत कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद केलेल्या तब्बल 96 लाख शेतकऱ्यांची यादी कृषी विभागाला दिली होती. या यादीमध्ये 80,60,000 शेतकरी हे व्यक्तिगत खातेदार होते, तर 15,47,000 शेतकरी हे सामायिक खातेदार होते. पण नेमकं किती शेतकऱ्यांचं नाव ई पीक पाहणीच्या यादीत नाही हे अजून स्पष्ट नाहीये. तसंच शेतकऱ्यांची सरकारी संकेतस्थळावर नोंदणी करताना नमो शेतकरी सन्मान योजनेतील तपशिलासोबत तपशील तपासला जातोय, त्यानंतर नोंदणी पूर्ण केली जाते. मग ज्या शेतकऱ्यांचा तपशील नमो शेतकरी सन्मान योजनेशी जुळत नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही, तसंच ज्यांचं नाव ई पीक पाहणीच्या यादीत नाही त्यांना मदत कशी देणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. आता कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या खात्यात 10 सप्टेंबरपासून अनुदान जमा करण्याच्या सूचना कृषी मंत्री dhananjay munde यांनी केल्यानंतर कृषी विभाग कामाला लागलाय. कृषी सेवकांनी सरकारी संकेतस्थळावर शेतकऱ्यांच्या नोंदणी करण्याच्या कामावर मधल्या काळामध्ये बहिष्कार टाकला होता, म्हणजेच नोंदणी करण्यास नकार दिला होता. त्यामुळे नोंदणीचं काम मधल्या काळात ठप्प झालं होतं. पण सरकारनं आता कृषी सेवकांना एका नोंदणीसाठी 20 रुपये सेवा शुल्क देण्याचं ठरवलंय. त्यामुळे कृषी सेवकांनी शेतकऱ्यांच्या नोंदीचं काम पुन्हा सुरू केलंय. आता पुढच्या काही दिवसांमध्ये नोंदणीचं काम पूर्ण होण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांची नोंदणी सरकारी संकेतस्थळावर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्यानं पैसे जमा होणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं एकूण मंजूर निधीपैकी 60% म्हणजेच 2516 कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता दिली आहे.
तसंच 13 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत झाली. त्यामुळे पहिल्या टप्प्यात आतापर्यंत नोंदणी झालेले शेतकरी आणि अनुदान प्रत्यक्ष खात्यात जमा होईपर्यंत नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. थोडक्यात काय, तर आपल्या शेतकरी वाट पाहत असलेलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता खात्यात जमा होण्याला काही दिवस बाकी आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. परंतु अजूनही ज्या शेतकऱ्यांचं यादीत नाव नाहीये त्या शेतकऱ्यांना अनुदान कसं दिलं जाणार हा प्रश्न कायम आहे. आता कृषी विभागानं सांगितलं की महसूल विभागाकडून जर अशी यादी आली की या शेतकऱ्यांनी मागच्या हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं होतं तर त्या यादीनुसार आम्ही त्या शेतकऱ्यांना अनुदान देऊ. परंतु अजूनही हे अनुदान नक्की मिळेल की नाही याबाबत स्पष्टता दिसून येत नाहीये. आता शासन पातळीवर देखील आता तुम्हाला माहिती आहे की कृषी मंत्री dhananjay munde आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा केली होती, पण तसं काही झालं नाहीये. कृषी विभागानं शेवटी ई पीक पाहणीची अट कायम ठेवलेली आहे. मग ई पीक पाहणीच्या यादीमध्ये नाव नसलेल्या शेतकऱ्यांचं पुढं काय होणार हे स्पष्टपणे अजूनही पुढं आलेलं नाही आहे. आता एकूणच कापूस आणि सोयाबीन अनुदानावरून जो काही गोंधळ चालू आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार असं सरकार सांगतंय, आकडे जसे पुढे येतात यावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.